बाई मी शाळेत गेले नाही ग, मला अवघड वाटतंय लई. बाई मी शाळेत गेले नाही ग, मला अवघड वाटतंय लई. काय पस्तावा सांगू बाई ग, मला अवघड वाटतंय लई. काय पस्तावा सांगू बाई ग, मला अवघड वाटतंय लई. चार शब्द बोलता येईना, पैशा अडक्याच हिशोब येईना. चार शब्द बोलता येईना, पैशा अडक्याच हिशोब येईना. सोना सोना विकत नाही ना, अडाणीपणान झाली दैना. सोना सोना विकत नाही ना, अडाणीपणान झाली दैना. या गरिबीच्या पायी मी शिकले नाही ग, या गरिबीच्या पायी मी शिकले नाही ग. मला अवघड वाटतंय लई. बाई मी शाळेत गेले नाही ग, मला अवघड वाटतंय लई. काय पस्तावा सांगू बाई ग, मला अवघड वाटतंय लई. काय पस्तावा सांगू बाई ग, मला अवघड वाटतंय लई. दुकानदारांनी फसावलं काल, सासू सासऱ्यांनी लाविलं बोल. दुकानदारांनी फसवलं काल, सासू सासऱ्यांनी लाविलं बोल. नवऱ्यासोबत भांडण झालं, कसं नशिबी माझ्या आलं. नवऱ्यासोबत भांडण झालं, कसं नशिबी माझ्या आलं. मला गणित येत नाही ग, मला गणित येत नाही ग, मला अवघड वाटतंय लई. बाई मी शाळेत गेले नाही ग, मला अवघड वाटतंय लई. काय पस्तावा सांगू बाई ग, मला अवघड वाटतंय लई. काय पस्तावा सांगू बाई ग, मला अवघड वाटतंय लई. चार वाजता येईना ओळी, लोक म्हणतात राहिली भोळी. चार वाजता येईना ओळी, लोक म्हणतात राहिली भोळी. दुःख कष्टानं भरली या झोळी, सार जन्माची डोईवर मोळी. दुःख कष्टानं भरली या झोळी, साऱ्या जन्माची डोईवर मोळी. हाल सांगावं काही माझं ग, हाल सांगाव काही माझ ग, मला अवघड वाटतंय लई. बाई मी शाळेत गेले नाही ग, मला अवघड वाटतंय लई. काय पस्तावा सांगू बाई ग, मला अवघड वाटतंय लई. काय पस्तावा सांगू बाई ग, मला अवघड वाटतंय लई. अहो या शिक्षणाच्या पायी डॉक्टर इंजिनियर झाले लई. अहो या शिक्षणाच्या पायी डॉक्टर इंजिनियर झाले लई. दुनिया कुठवर गेले बाई, अजून अडाणी ताई माई. दुनिया कुठवर गेले बाई, अजून अडाणी ताई माई. काय करावा कळत नाही ग, काय करावा कळत नाही ग, मला अवघड वाटतंय लई. बाई मी शाळेत गेले नाही ग, मला अवघड वाटतंय लई. बाई मी शाळेत गेले नाही ग, मला अवघड वाटतंय लई. शिंदे शंकरला सुचलं या गाणं, लिहितो वाचतो अभिमान. शिंदे शंकरला सुचलं या गाणं, लिहितो वाचतो अभिमान. तुम्हा घेऊन सांगतो आन, शिक्षणानं आलय ज्ञान. तुम्हा घेऊन सांगतो आन, शिक्षणानं आलय ज्ञान. आता तरी तू शाळेत जाई, नको अडाणी राहूस ताई. आता तरी तू शाळेत जाई, नको अडाणी राहूस ताई. मला अवघड वाटतंय लई, बाई मी शाळेत गेले नाही ग. काय पस्तावा सांगू बाई ग, मला अवघड वाटतंय लई. बाई मी शाळेत गेले नाही ग, मला अवघड वाटतंय लई. काय पस्तावा सांगू बाई ग, मला अवघड वाटतंय लई. काय पस्तावा सांगू बाई ग, मला अवघड वाटतंय लई.